57 सुटला आणि शेवटचा 58 लावून घ्या. सुंदर अशी लढत चालू झाली. गट क्रमांक 57 मध्ये एक बाद झाला. सुंदर अशा लढती चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते कारगिल आणि शाहीरची. गट क्रमांक 57चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ शेखर पाटील, किरण पाटील सुपणे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावर बसलेल्या परसूचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. सुनील बापू पवार, आकाश माने म्हारुगडेवाडी यांचा डावीला पाला कारगिल आणि उजवीला पाला संदीप चव्हाण लासुर्णे यांचा शाहीर.
घ्या बुवा, शेवटचा गट या मैदानातला लावून घ्या. 58 लावून घ्यायचंय. 58 मध्ये एकला नागोबा प्रसन्न विक्रम शेठ गलांडे विरकरवाडी सोमाडावर वाखळवाडी, दोनला.